नमस्कार, मी डॉक्टर दादासाहेब मैंदार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट, हेपॅटॉलॉजिस्ट आणि इंटरव्हेन्शनल एंडोस्कोपिस्ट. मी Nextgen GI centre, Satara road आणि Nextgen GI multispeciality hospital, Ambegaon या ठिकाणी प्रॅक्टिस करतो. आज आपण एका दुसऱ्या महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे, ते म्हणजे कॉन्स्टिपेशन. तर दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जसं जेवण करणं इम्पॉर्टंट असतं, तसं आपल्याला सकाळी आपलं पोट व्यवस्थितरित्या साफ झालं पाहिजे असं प्रत्येकाची एक रिक्वायरमेंट असते, अपेक्षा असते. तो पोट साफ होणं किंवा सकाळी पोट साफ झाल्यामुळे जो काही आपल्याला रिलीफ मिळतो, त्याच्यामुळे आपला जो दिवस आहे तो चांगला जातो. आणि जर पोट साफ झालं नाही तर बऱ्याच पेशंटची कंप्लेंट असते की दिवसभर अनइझी फील होतं किंवा इरिटेशन होतं. तर कॉन्स्टिपेशन म्हणजे काय? तर संडास साफ न होणं. तर संडास साफ न होणे एवढीच डेफिनेशन नसतं, ती थोडीशी आणखी डिटेलमध्ये आहे. तर पोट साफ न होणं, सोबत संडास हार्ड असणं, संडासला जोर करावा लागणं, ही साधारण कॉन्स्टिपेशनची लक्षणं. जर तुमची संडास नॉर्मल आहे पण संडास साफ होत नाही अशी सिच्युएशन असेल तर तुम्हाला ते कॉन्स्टिपेशन नाही, तो वेगळा आजार आहे. कॉन्स्टिपेशनची सरळ डेफिनेशन काय असते? संडास साफ न होणं, संडासला जोर करावं लागणं आणि संडास हार्ड असणं. बऱ्याच वेळेला काही काही लोकांमध्ये संडास रोज होत नाही, संडास 2 दिवसातून एकदा, संडास 3 दिवसातून एकदा होते. हा सुद्धा कॉन्स्टिपेशनचाच एक भाग आहे. आता कॉन्स्टिपेशन हे काय आहे कळायला, कॉन्स्टिपेशन आपल्याला का होतं? तर कॉन्स्टिपेशन असण्याची वेगवेगळी कारणं आहेत. ज्याला आपण प्रायमरी कॉन्स्टिपेशन म्हणतो. प्रायमरी कॉन्स्टिपेशनचा अर्थ असतो की तुमचं आतडं चांगलं आहे पण तुम्हाला संडास साफ होत. तर त्याचं महत्वाचं रिझन असतं एक तुमची हॅबिट आणि दुसरं असतं तुमचा डाएट, तुमचा व्यायाम आणि एज. म्हणजे उतार वयामध्ये आतडं अशक्त झाल्यामुळं, त्याचं वय झाल्यामुळं साफ होत नाही, ते एज रिलेटेड कॉन्स्टिपेशन असतं. यंग एजमध्ये काय असतं? आपली सवय, म्हणजे आपण रेग्युलर संडासला जात नाही, आपण संडासला आल्याशिवाय वॉशरूमला जात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपण संडासमध्ये ॲडिक्वेट वेळ देत नाही. घाई गडबडीमध्ये, दैनंदिन जीवनाच्या धावपळीमध्ये आपण पटकन जाऊन आपल्याला पटकन संडास झाली पाहिजे अशी आपली अपेक्षा असते. आपण तिथं वेळ देत नाही, त्याच्यामुळे आपल्याला संडास प्रॉपर होत नाही. आपला diet, junk food, non veg, bakery items यांचं जास्त सेवन झाल्यामुळे सुद्धा आपल्याला कॉन्स्टिपेशन होतं. स्ट्रेस, इनॲडिक्वेट स्लीप याच्यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशन होतं. लॅक ऑफ एक्सरसाइज, म्हणजे आपण व्यायाम करत नाही, आपल्या हालचाली फार कमी झालेल्या आहेत, आपल्याला भरपूर सगळ्या फॅसिलिटीज असल्यामुळं आपलं चालणं फिरणं होत नाही, याच्यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशन होतं. तर साधारणतः यंग एजमध्ये जे काही कॉन्स्टिपेशन होतं त्याची कारणं जर बघितली तर आपण हॅबिट, वॉशरूममध्ये ॲडिक्वेट वेळ न देणं, डाएट प्रॉपर नसणं आणि झोप व्यवस्थित नसणं, या कारणांमुळे आपल्या यंग पॉप्युलेशनमध्ये कॉन्स्टिपेशन होतं. ओल्ड पॉप्युलेशनमध्ये कॉन्स्टिपेशन का होतं? कारण त्यांचं आतडे वीक झालेलं असतं. याला आपण म्हणतो प्रायमरी कॉन्स्टिपेशन. प्रायमरी कॉन्स्टिपेशनमध्ये आपल्याला आतडे हे पूर्णपणे नॉर्मल असतं. दुसरा जो पार्ट आहे, ज्याला आपण सेकंडरी कॉन्स्टिपेशन म्हणतो, की ज्याच्यामध्ये काहीतरी कारण असतं, ठोस कारण असतं, ज्याच्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशन होतं, तर ते आहे आतड्याचे वेगवेगळे आजार. म्हणजे समजा आतड्याला कुठेतरी ब्लॉक झालं, आतड्याला एखादी गाठ आली, आतड्याला पीळ पडला, तर त्याच्यामुळे होणारं कॉन्स्टिपेशन. बऱ्याच वेळेला औषधांमुळे कॉन्स्टिपेशन होतं. म्हणजे एखादा पेशंट डायबिटीस, हायपरटेन्शन, म्हणजे ब्लड प्रेशरची औषधं घेतो, डायबिटीसची औषधं घेतो किंवा इतर आजाराची औषधं घेतो, त्यांच्यामुळे सुद्धा आपल्याला कॉन्स्टिपेशन होतं. सो आपल्याला कारणं लक्षात आली असतील तर यंग एजमधले वेगळी कारणं, ज्याला आपण प्रायमरी कॉन्स्टिपेशन म्हणतो, ओल्ड एजमध्ये वयामानानुसार कॉन्स्टिपेशन होतं आणि काही वेळेला आपल्याला सेकंडरी कॉज असतं. कॉन्स्टिपेशन झालं तर काय होतं? बऱ्याच वेळेला लोक कॉन्स्टिपेशनकडे दुर्लक्ष करतात. तर कॉन्स्टिपेशन झाल्यामुळे तुम्हाला पोट गच्च वाटतं, पोट दुखतं, डाव्या बाजूला पोटाला पेन होतो, काही काही वेळेला आपल्याला संडासमध्ये रक्त जातं, संडासच्या जागेला दुखतं, संडासच्या जागेला खाज येते, पूर्ण पोट साफ होत नाही, त्याच्यामुळे अनइझिनेस फील होतं. ही साधारणतः आपल्याला कॉन्स्टिपेशनची लक्षणं जाणवतात. त्याच्यामुळं आपल्याला डेली संडास झाली पाहिजे हे आपलं टार्गेट हवं. 2 दिवसातून किंवा 3 दिवसातून मी एक वेळा वॉशरूमला जातो हे योग्य नाही. साधारण 1 ते 3च्या मध्ये संडास आपल्याला प्रत्येक दिवशी झाल्या पाहिजेत, हा नॉर्मल रूल असतो. तर त्या दृष्टीनं आपण औषधं घेतली पाहिजे. आता कॉन्स्टिपेशन का ट्रीट करायचं? जर आपण कॉन्स्टिपेशन प्रॉपर रीतीनं ट्रीट नाही केलं तर तुमच्या आतड्यावर कंटिन्युअसली संडासचा लोड येऊन तुमचं पोट गच्च होणं, आतड्यामध्ये संडास जमा होऊन राहणं, ज्याला आपण स्टूल इम्पॅक्शन म्हणतो. काही वेळेला फार संडास जमा होऊन राहते आतड्यामध्ये आणि त्याच्यामुळे तुमचं आतडं गोल फिरतं, अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स होतात. त्याच्यानंतर फिशर होणं, म्हणजे संडासच्या जागेला भेग पडणं, फिस्टुला तयार होणं, म्हणजे संडासच्या जागेच्या बाजूला छोटंसं होल तयार होणं, पाईल्स होणं, ज्याला आपण हिमोराइड्स, पाईल्स किंवा मूळव्याध म्हणतो. ही सगळे ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या क्रॉनिक कॉन्स्टिपेशनमुळे होतात. जर आपण ह्या गोष्टी नको असतील तर आपण कॉन्स्टिपेशन टाळलं पाहिजे. आता कॉन्स्टिपेशन कसं टाळायचं किंवा कॉन्स्टिपेशनची ट्रीटमेंट काय? तो पहिलं तुमच्या डॉक्टरकडे जाऊन तुम्ही हे बघा की तुम्हाला कुठल्या प्रकारचं कॉन्स्टिपेशन आहे आणि तुम्हाला नेमका प्रॉब्लेम काय आहे किंवा तुम्हाला कॉन्स्टिपेशन का होतं. तुमच्या हिस्ट्रीवरनं, तुमच्या रिपोर्ट्सवरनं ॲज अ गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आम्ही लोक तुमचं सगळं इव्हॅल्युएशन करतो आणि आम्ही बघतो की जसं तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, प्रायमरी कॉन्स्टिपेशनच्या, सेकंडरी कॉन्स्टिपेशनच्या, यंग एजच्या, ओल्ड एजच्या, आणि त्याच्याप्रमाणे आपण तुम्हाला मेडिसिन्स देत असतो. कॉन्स्टिपेशनचे मेडिसिन्स घेतल्यामुळं कुठलेही मोठे साईड इफेक्ट होत नाही, आतडं प्रॉपर रीतीनं साफ होतं, प्रॉपर रीतीनं साफ होतं आणि जे काही कॉम्प्लिकेशन मगाशी मी सांगितलं, संडास जमा होणं, फिशर होणं, फिस्टुला होणं, हिमोराइड्स होणं किंवा पाईल्स होणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड करता येतात. तसंच जर ओल्ड एज असेल तर त्या पेशंट्समध्ये जर कॉन्स्टिपेशन असेल त्या पेशंट्समध्ये तर आपण अगदी योग्य रीतीनं त्यांचं निदान केलं पाहिजे, कारण या पेशंट्समध्ये आतड्याचा कॅन्सर होण्याची शक्यता फार जास्त असते. त्याच्यामुळे आपण त्याचं योग्य निदान करून आतडं प्रॉपर चांगलं आहे का बघून त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. तर अशा प्रकारे कॉन्स्टिपेशनचं पूर्ण इव्हॅल्युएशन करून घ्या. तुम्हाला कॉन्स्टिपेशन असेल तर त्याचा योग्य सल्ला घ्या आणि त्याचा योग्य उपचार घ्या, जेणेकरून तुम्हाला या कॉमन आजारापासून मुक्ती मिळेल आणि तुम्हाला एक छान असं आयुष्य जगता येईल. कॉन्स्टिपेशन रिलेटेड योग्य सल्ला आणि योग्य उपचारासाठी आमचं सेंटर सदैव तुमच्या सेवेत आहे. आमच्या सेंटरला भेट देऊन त्याचा तुम्ही लाभ घ्या. धन्यवाद. Thank you.